या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एनडीएच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड.
काल उमरेडमध्ये रामटेक लोकसभा क्षेत्राचे उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचाराकरिता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उमरेडमध्ये आले असता उमरेड शहरात बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येत लोकांनी उपस्थिती दर्शवली. हजारोंच्या संख्येने जनता या बाईक रॅलीमध्ये राजू पारवे यांच्या समर्थनात बघताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना सुद्धा एक सुखद धक्का बसला. गंगापूर चौकातून या रॅलीला सुरुवात होत दीनदयाल नाट्य सभागृह, अशोक विद्यालय चौक, जीवन विकास चौक, भिसीनाका चौकात पोहोचले. भिसीनाका चौकात रॅली पोहोचताच मुख्यमंत्री शिंदे यांनी येथे एका चहाच्या टपरीवर चहाचा सुद्धा आस्वाद घेतला. यावेळी उमेदवार राजू पारवे सुद्धा त्यांच्या सोबतीला होते. चहा पिऊन होताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भिसीनाका चौक ते बायपास चौकापर्यंत स्वतः दुचाकी चालविली. यावेळी मागच्या सीटवर राजू पारवे बसले होते. त्यानंतर रॅली इतवारी बाजारपेठेत पोहोचल्यावर शिवस्नेह गणेशोत्सव मंडळ जवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार घातला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार सुद्धा केला. शेवटी राम मंदिरात रॅली समाप्त करण्यात आली. यावेळी राम मंदिरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उमेदवार राजू पारवे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.